80, 90, 700, 700ला चालली आहे. 701, 711, 711, 712, 15, 20, 25, 30, 31, 35, 40, 45, 51 रुपये, 55 रुपये, 755 रुपये चालली आहे. 755, 755 रुपये म्हण रे समीर. चला फरशीवार ये फरशी आहे. चला 251 रुपये, 251 पाहिजे का? 260 रुपये, 270, 80, 90, 300, 301 चालले, 301, 11, 21, 51 रुपये मांडरे, 351 रुपये. ते बी एक सुनील. चला जाडवाली वाला जाडवाले. चला 100, 150, 200 रुपये, 200, 200 रुपये दादाला मांडरे. चला ही गवार बोला एकदम पर फायकर. चला 800 रुपये वाला, 800, 811, 815, 851, 851, 851 चालले, 851, 851 रुपये मांडरे, 851 रुपये.
11, 51,
चला शेवगा मला शेवगा. चला 300 रुपये, 300, 300, 11, 21, 51, 400, 411, 421, 451ला चालला, 451, 451 रुपये मात्र, 451 रुपये ईश्वर.
55,
चला चवळी बोला चवळी आहे, चवळी बोला चवळी आहे. चला मामा 200 रुपये, 200, 211, 251, 255, 280, 290, 300, माल कमी अर्धा बरं का, 301, 301, 305 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, 311, 311 रुपये सुपर एकदम, 315, 321, 325, 325 कडे RP 150 रुपये.
60, 90, 1, 11,
सुभाष का सुभाषला. चला बोला गवार घ्या गवार. चला 500 रुपये, 500, 511, 51, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 600, 651,
11, 700 रुपये, 11,
700 रुपये, 700, 711, 711, 11, 511 रुपये, 515, 521, 25, 530, 40, काय करायचं चाललं? 551 रुपये, 555, 555, 560 रुपये. गिरायक बाय का 560ला बोल लवकर. 70, 75, 80, 85, 90, 600ला देऊ का पुढे? 601, 602, 605, 611, 615, 615 चालले बरं का. 615 भारी आहे, चांगला आहे शेवगा एकदम. हा खरंच भारी आहे, म्हणून तर बाजार ना त्याची. 615 चालले, देऊ का? 615, 615 रुपये म्हण रे. समीरला का समीर. चला फरशी बोला फरशी. चला 100, 150, 200, 250, 300 फक्त, फक्त 300, फक्त 300, 300 रुपये, 300 रुपये ईश्वर. चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये फक्त, 100 रुपये, 100 रुपये NP. चला शिमला बोला शिमला.
लक्ष्मी बॅग दत्ता शेट चला.
चला 30 रुपये, 40, 40, 45, 50, 51, 55, 60 रुपये मारे, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये ईश्वर.
जेवढे पाच ना
हे किती आहे?
12 असतील.
चला 12 नाही, ते 2300, 23.
12 आहे, 12 12 आहे.
बाकीचे उचलले का? कारली बोला कारली, कारली, कारली. चला 100 रुपये, 100 रुपये, 100, 150 रुपये, 150, 160, 170, 80, 90, 200, 200, 200 रुपये कारली चालली.
आता आलाय बघ तुला 10 किलो.
200 रुपये, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 ईश्वर. चला 100 रुपये NP. चला 400 रुपये, 400, 400, 450, 500, 550, 600, 650 रुपये, 650, 650 चालली रे. समीर हे किती आहे?
काय
हे बदलाय का याच्यातले?
बदला आणतो.
बदला एवढा NP कर, NP आहे. 50 रुपये बदला, 10 रुपये बदला, 10 रुपये,
बदला नका देऊ.
10 रुपये. आता काय करतो आणले. त्याला किती आहेत? 5, 35 रुपये, 35, 35 रुपये, 35. हे वेगळं आहे का?
7 आहेत सगळे.
हा नाही रे, तिथं दोनचा आकडा लिहिला आहे.
आहे 7 आहेत.
36 रुपये, 40, 40 रुपये, 40 काकडी आहे. 40 रुपये करायची का? नको. 40 रुपये, 40, 40 रुपये, 41, 41 रुपये, 45, 45 रुपये, 45, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये मात्र, 50 रुपये, 50 ईश्वर. हे दोन वाला मान 15 रुपये NP. अद्रक किती अद्रक?
यातलं एक काढ आहे, मग 3 वालू आहे ना
चला अद्रक बोला, अद्रक, अद्रक. हे वेगळं आहे का?
हे त्यामध्ये 2 होती हे पण.
चला हे दोन वाला वेगळं भारी आहे. चला सुपर आहे, सुपर.
काय करा माहिती का, हे काढा त्याच्या संग हे करा.
चला 100 वाले, 100 वाले वाला 100, 151, 200, 211, 21, 51, 300 रुपये, 311, 21, 51 रुपये, 351. हे दोन वाले 351, 355, 60 रुपये, 70, 80, 90, 400, 400 रुपये, 400 रुपये, 400. किती आहे?
आता 500, 521, 521 चाललं.
घ्यायचं
525, 51 रुपये, 51, 551 चाललं, 551.
तो घेणार अख्ख. थांबा थांबा थांबा.
हे सुपर आहे, हे सुपर आहे, फाफडा आहे, फाफडा.
फाफडा आहे ना मग.
चला, 15 वाला दुधी आहे, 15 वाला दुधी आहे.
15 नाही तर 1300.
तिकडे दोन आहे, तिकडे दोन.
हे वेगळं असेल ना?
नाही नाही नाही, याच्यातलंच आहे, याच्यातलंच आहे. चला, 100 रुपये, 100. किती करायचे? नको.
कालचं नाही, कालचं लय भारी होता तो.
ठेवायचे की?
एक बॅग नेलं होते ना, बारीक होतं.
हा, हे पण चांगलं आहे ना.
हे नाही ना साईज चालत एवढं मोठं.
110 रुपये, 15 रुपये, 120, 30, 40, 151 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80, 90, 200 रुपये मारे, 200 रुपये, 200.
नाही बोला, बारकी बॅग करायचं. त्यांना बी एक कर
दे वाटप करून, राहिलेलं करी शिवा. चला, जाडवाली गवारी, जाडवाले, 151 रुपये, 151, 151, 151, 151 रुपये मारे, 151 रुपये ईश्वर.
हा, एक बाटली आणि तीन चार आहे.
चला, बदला 10 रुपये फक्त आणि फक्त 10 रुपये. हे दुधी किती? चला, सातवाले, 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 30 रुपये, 40 रुपये, 40, 45, 50 रुपये, 50, 51, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये चालले, 60 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 80 रुपये मारे, 80 रुपये, 80, 80 रुपये शिवा आपल्याला का.
10 रुपये. 51 53. चार मार्क
चला, काकडी बोला, काकडी 50, 60, 70, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 आर मार्का.
येईल ना.
चला, अद्रक बोला, अद्रक,
यातलं नाही तुला
अद्रक भारी आहे, अद्रक भारी आहे, अद्रक भारी आहे.
किती लागायचं यातलं नाही.
चला, 100 रुपये, 150 रुपये, 200, 11, 21, 51, 300, 300 चाललं, 300, 300, 300, 300 रुपये, 300, 11, 21, 51, 400 रुपये.
तू आज जोडीदार देतोय अख्खी बॅग. बारीक नाही, मोठा नाही. 15 किलो येईल. मोठा नाही रे.
पाहिजे का काळे ते? चला, ए 400 रुपये रे, 400 रुपये.
चार चार.
चला, चार वाले 10 रुपये, फक्त 10 रुपये बदला, 10 रुपये फक्त, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. तिन्ही पण ते कोणाला मांडून. चला, भेंडी 100 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. लक्ष नाही भेंडीवाले, 150 रुपये सुभाषला मांड रे सुभाष.
हे एक
151 रुपये ती एक वाली जाडवाली सुभाष. चला, 400, 450, 500, 11, 21, 51 रुपये पाहिजे का?
52 अवघड 60.
52, 555, 60 रुपये, 600, 600 रुपये, 600 रुपये, 600.
हे तीन आहे.
बदलेला पर्याय नाहीये.
तीन आहे, तीन आहे.
अरे हे मोबाईल करी इकडं.
तीन वाला 15 रुपये, 15. तीन वाला 15 रुपये सुद्धा घ्यायला नाही, पाऊस चालू आहे. चला, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80, 85, 90, 91, 95, 96, 100, 100 रुपये. तुला करायचं का रे? 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये म्हणजे 100. संदीप ते बी जास्त. चला चवळी बोला, चवळी आहे. चला 100 रुपये, 150 रुपये, 200, 250 रुपये, 300 रुपये, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300. चला सुपर एकदम 300 रुपये, 300, 311 रुपये, 21 रुपये, 321, 321, 321 रुपये. ईश्वर हे बरं रे. चला 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70, 70 रुपये, 75 रुपये, 75, 80, 90, 100 रुपये उदडकर. चला भेंडी बोला, भेंडी, भेंडी आहे. चला बोल रे. चला 100 रुपये, 150 रुपये, 200, 200, 200. अरे आजला कुठून तुम्हाला भेंड्या मिळणार आहे? पावसा पाण्याचं भेंडे नाही, काय नाही. 200 रुपये म्हण रे समीरला. गाजर, चला गाजर बोला, गाजर बोल, गाजर. चला बोला. चला 50 रुपये, 60, 70, 80, 90, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये सुभाष. चला फरशी 100 रुपये, 100, 110, 20, 30, 40, 151, 151, 151, 151. प्रियन पी पलटी करा कोणी चवळीवाले. चला 100 रुपये, 150, 200, 211, 21, 51, 300, 301 रुपया, 302 रुपये, 305 रुपये, 311 रुपये, 315 रुपये, 321 रुपये. चाललं 322 रुपये.